आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कागल तालूका संघ विजेता छत्रपती राजाराम महाराज ट्रॉफी टी20 क्रिकेट स्पर्धा. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित व कोल्हापूर राजपरिवार पुरस्कृत छत्रपती राजाराम महाराज ट्रॉफी टी20 स्पर्धेमधील आज अंतिम सामना शाहूपुरी जिमखाना मैदानावर शिवनेरी स्पोर्ट्स विरुद्ध कागल तालुका क्रिकेट असोसिएशन या दोन संघादरम्यान झाला. शिवनेरी स्पोर्ट्स संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. शिवनेरी स्पोर्ट्स संघाने 10 षटकांमध्ये 10 बाद 51 धावा केल्या. त्यामध्ये आदित्य पाटील याने 12 चेंडूमध्ये 11 धावा केल्या. कागल संघाकडून गोलंदाजी करताना आशुतोष अंबपकर याने 4 बळी घेतले. उतरादाखल खेळताना कागल संघाने 6 षटकात 2 बाद 53 धावा केल्या. यामध्ये अथर्व चंदुरे याने 18 चेंडूत 23 धावा केल्या. शिवनेरी स्पोर्ट्स संघाकडून सोहम काटकर याने 2 बळी घेतले. कागल संघाने हा सामना 8 गड्यांनी जिंकला. सामनावीर पुरस्कार आशुतोष अंबपकर याला देण्यात आला. स्पर्धेचा बक्षीस समारंभ मधुरिमा राजे छत्रपती यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी केएसएचे general secretary Manik Mandlik, finance secretary व क्रिकेट सेक्रेटरी नंदकुमार बामणे तसेच विश्वंभर मालेकर, दिवाकर पाटील, अमित ढेंगे, अंकुश निपाणीकर, मधुकर बामणे, प्रसाद मिरासी, गिरीश खोलकर उपस्थित होते. विजेता संघास फिरता चषक व कायमस्वरूपी ट्रॉफी व रोख रुपये 25,000 देण्यात आले, तर उपविजेता संघास कायमस्वरूपी ट्रॉफी व रोख रुपये 15,000 देण्यात आले. शाहूपुरी जिमखाना कर्मचारी यांनी उत्कृष्ट टर्फ केल्याबद्दल श्री तानाजी मोरे यांचाही सत्कार करण्यात आला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.